मागील भागात आपण पाहिले की श्रीकृष्ण आणि यदुवंशी हे सगळेजण प्रभास क्षेत्राला जाणार होते. त्यावेळेस उद्धवाला ही गोष्ट कळाली आणि उद्धव भावविभोर झाला. श्रीकृष्णाजवळ त्याने आपल्यासोबत घेऊन जाण्याचा हट्ट धरला. तेव्हा श्रीकृष्णाच्या मनात देखील दया उत्पन्न झाली. परंतु परमधामाला जाण्याआधी त्यांच्याजवळ असलेले आत्मज्ञान कोणाला तरी द्यावे की जे पिढ्यानपिढ्या अखिल मानवजातीला उपयोगात येईल, ही इच्छा त्यांच्या मनात होती. तेव्हा त्यांनी उद्धवाला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करण्यास सुरुवात केली. श्रीकृष्ण म्हणाले की मी जोवर पृथ्वी तलावर आहे तोवर कली समस्त पृथ्वीकडे डोळा वर करून देखील पाहणार नाही. पण मी निजधामाला जाताच कलीचे साम्राज्य पसरेल, अधर्म वाढून अमंगलत्व सगळीकडे पसरेल. कलीचा भूमीला स्पर्श होताच अविद्या, अज्ञान, निंदा, स्वार्थ यांचा धुमाकूळ सुरू होईल. तू एक काम कर, तू आजच्या आज तीर्थाटनाला निघण्याची तयारी कर. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तपश्चर्या कर. या पृथ्वीवर मी अनेक शरीरे निर्माण केली आहेत, पण सर्वात मला मानव शरीर प्रिय आहे, कारण ते माझे स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करते, ईश्वरीय ज्ञान प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करते. याचा तुला एक प्राचीन इतिहास सांगतो. एकदा यदुराजाने एक ब्राह्मण अवधूत स्वरूपात फिरताना पाहिला. ते साक्षात दत्तात्रय प्रभू होते आणि यदुराजाने त्या त्रिकालदर्शी तरुण अवधूतास निर्भय होऊन फिरताना पाहिल्यावर प्रश्न केला की आपण ज्ञानी समर्थ आहात, तरीही आपण काम व लोभाने दग्ध लोक पाहून संतप्त कसे होत नाही? आपल्याला हा अनिर्वचनीय आनंद कसा प्राप्त झाला? त्यावेळेस दत्तात्रय म्हणाले की मी केवळ बुद्धीनेच ज्यांचा स्वीकार केला असे माझे अनेक गुरु आहेत, त्यांच्याकडून मी ज्ञान संपादन करून घेतले आहे. मुक्त होऊन या जगामध्ये त्यामुळेच मी फिरत आहे. माझ्या गुरूंची नावे मी तुला सांगतो. पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्र, सूर्य, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, भ्रमर, हत्ती, भृंग, हरिण, मासा, पिंगला, टिटवी, बालक, कुमारी, व्याध, सर्प, कोळी, कुंभारीन माशी या 24 गुरूंचा मी आश्रय घेतला आणि प्रत्येकाकडून एक एक शिकवण घेत गेलो आणि त्यामुळेच मी आज अशा निर्लिप्त अवस्थेमध्ये आहे. आता ऐक, पृथ्वीपासून मी काय शिकलो. पृथ्वीने पर्वत वृक्ष धारण केलेले आहेत आणि तिच्या ठिकाणी तिन्हींचेही गुण आहेत.
प्राणी पृथ्वीला माझी माझी म्हणून झोंबत असतात. आपल्या वृत्तीप्रमाणे तिचे तुकडे करतात आणि त्याच जीवांच्या निरनिराळ्या व्यापार व्यवहारासाठी पृथ्वी ही अहोरात्र सक्षम असते, पण आपले एकत्व ती सोडत नाही. तिच्याकडून मी शिकलो की कर्म जरी भिन्न केली तरी वृत्ती एकरूपच असावी. देहाच्या गती प्रारब्धाप्रमाणे असतात. जीव हे देखील प्रारब्धाप्रमाणेच वागत असतात. प्राण्यांनी पृथ्वीला कितीही गांजले अथवा पूजले तरी ती निश्चल असते. तसेच ज्यांची उत्पत्तीच परमार्थासाठी झालेली आहे अशा पर्वतांकडून मी दुसऱ्यांना देणे शिकलो. दुसऱ्यांसाठी जगणे हे वृक्षांपासून शिकलो. पृथ्वीकडून दया, क्षमा, शांती ह्या वृत्ती शिकलो आणि त्याचमुळे मी आज आतून बाहेरून ऐक्य भावनेमध्ये विराजित आहे. एखाद्या वृक्षापाशी कोणत्याही प्रकारचा व्यक्ती जरी गेला तरी तो वृक्ष त्यास काही ना काही दिल्याशिवाय जाऊ देत नाही. ना फळ, न फूल, न पान, कमीत कमी सावली तरी तो येणाऱ्या जाणाऱ्या त्या व्यक्तींना अतिथीप्रमाणे स्वागत करून देत असतो. त्यानंतर कोट्यावधी सुगंध वायूला येऊन भेटत असतात, परंतु वायू कधीच आसक्त होत नाही. आणि हेच मी वायूकडून शिकलो की कुठल्याही गोष्टीत आसक्ती न ठेवणे. तो त्या सर्व सुगंधांना सोडून तात्काळ निघून जातो. त्याप्रमाणे योगी आत्मरूपाने सर्वांच्या शरीरात प्रवेश करतो, परंतु त्या त्या देहाच्या गुणांचा आश्रय त्या त्या ठिकाणापुरताच घेत असतो. आणि वायू जसा सुगंधावर लोळत असून देखील लिप्त राहतो, तसाच योगी देखील शरीरातील गुणांनी लिप्त होत नाही. उद्याच्या भागात पाहू दत्तात्रयांच्या इतर गुरूंची लक्षणे.